श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. गणेश उत्सवाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत की गणपतीची प्राणप्रतिष्ठा कधी करायची आहे, त्यासाठी साहित्याची तयारी काय करायची आहे आणि याचबरोबर गणपती स्थापना करताना मूर्ती कशी असावी या सर्व संदर्भातली इत्थंभूत माहिती मी आज घेऊन आले आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. गणपती ही विद्येची देवता आहे, रिद्धी सिद्धीचा नायक गणराज आणि याचबरोबर विघ्नहर्ता गणराज म्हणून आपण गणपतीची उपासना करत असतो, गणपतीला नतमस्तक होत असतो. यावर्षी गणेश उत्सव 7 तारखेला आलेला आहे. 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेश उत्सव आलेला आहे. गणेश उत्सवाच्या पूर्वतयारीची थोडीशी माहिती घेऊयात आणि नंतर आपण त्याचं टायमिंग जाणून घेऊयात. घरगुती गणेश उत्सव आपण ज्यावेळेस साजरा करतो त्यावेळेस बऱ्याच जणांना अशी शंका असते की पहिले आमच्या घरी गणपती बसवत नव्हते, मग आता आम्ही बसवण्यास सुरुवात करावी का किंवा कोणी करावी किंवा आमच्या घरी चालेल का, अशा अनेक प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. गणपती ही बुद्धीची देवता आहे. विघ्नांचा नाश करणारा हा गणनायक आपण कोणीही आपल्या घरी स्थापन करू शकतो, 10 दिवस त्यांची सेवा करू शकतो आणि गणरायाचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. त्यामुळे याला कुठलेही बंधन नाही की आपल्या पूर्वजांनी पहिले गणपती बसवलेले नाहीत आणि आपण बसवावे का, या प्रश्नाचं उत्तर म्हणजे नक्कीच तुम्ही गणपती बसवू शकता. तुमच्या घरातील लहान मुले जे विद्यार्जन करतायत त्यांच्यासाठी गणेश उत्सवाची स्थापना करून त्यांचं 10 दिवस स्मरण करणं, त्यांची आरती करणं, पूजा करणं या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये तुम्ही रिद्धी सिद्धीला प्राप्त करून घेऊ शकता, विद्येला प्राप्त करून घेऊ शकता. त्यामुळे नक्कीच सर्वांनी गणेश उत्सवामध्ये सहभागी होणं किंवा तुमच्या घरामध्ये गणपती स्थापन करणं या गोष्टी नक्कीच करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे गणपती आणण्यासाठी पण बरेचसे प्रश्न असतात की गणपती किती वाजता आणावा किंवा गणपती 1-2 दिवस आधी आणलेला चालतो का. तर याही प्रश्नाचं उत्तर देते की गणपती तुम्ही 8ही दिवस आधी आणून तुमच्या घरी ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. फक्त त्याची उपासना व्यवस्थित झाली पाहिजे किंवा त्याचं पावित्र्य व्यवस्थित पाळलं गेलं पाहिजे. या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशी आणा किंवा त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा आणू शकता किंवा 8ही दिवस तुम्ही आधी घेऊन येऊ शकता. याबरोबर पुढचा प्रश्न असा असतो की गणपतीची मूर्ती केवढी असावी. गणपती हा आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेस बसवतो त्यावेळेस त्यांची मूर्ती ही जास्त करून 1.5 फूट याच्यापेक्षा जास्त नसावी. 1.5 फुटापर्यंत तुम्ही आणू शकता. अगदी छोटीशी मूर्ती सुद्धा आणून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा स्थापन करून 10 दिवस त्याचं विधिवत पूजन करून मोदकाचा नैवेद्य दाखवून गणपतीची सेवा करू शकता. याचबरोबर गणपती हा कुठल्याही आसन ह्याच्यावरती आयुधावरती बसलेला किंवा सर्पावरती बसलेला अशा पद्धतीचा असू नये. गणपती शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेला असाही असू नये. याचं कारण म्हणजे शंकर पार्वतीची पिंडीची पूजा आपण करत असतो, त्यांच्या मूर्तीची पूजा आपण कधीही करत नाही. त्यामुळे गणपती ज्यावेळेस आणतो त्यावेळेस तो शंकराच्या आणि पार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती आणायचा नाहीये. गणपतीची मूर्ती ही सिंहासनावरती बसलेली असावी.
याबरोबरच पुढील प्रश्न असतो की गणपती डमरूवरती बसलेला किंवा सर्पावरती बसलेला किंवा आणखीन एखाद्या प्रकारे काही वस्तूंवरती बसलेला, सायकलवरती बसलेला. आपण पाहतो की विविध प्रकारचे गणपती आता बाजारात येतात की त्या माध्यमातून आपण जातो आणि पाहतो, घ्यायची इच्छा होते. ती मूर्ती अतिशय सुबक असते, कारण गणपतीच्या कोणीही प्रेमात पडतं अशीच गणपतीची मूर्ती असते. परंतु कुठल्याही प्रकारची गणपतीची सेवा करताना ती मूर्ती आपल्याला प्रसन्न आणि आशीर्वाद देणारी अशी असावी असं शास्त्र सांगतं. त्यामुळे या पद्धतीची मूर्ती असावी. याबरोबरच गणपतीची उपासना आपण ज्या दिवशीपासून सुरुवात करणार आहोत म्हणजे चतुर्थीपासनं, तर चतुर्थीपासनं 10 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 1.5 दिवस असा आपण गणपतीचा उत्सव साजरा करू शकतो. ज्यांना प्रथमच गणपती बसवायचा आहे आणि पुढे काही अडचण आली घरामध्ये तर तुम्हाला तो गणपती विसर्जित करायचा असतो. म्हणजेच तुम्ही गणपती आज बसवलाय आणि 2-3 दिवसानंतर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती गेली तर तुम्हाला तो गणपती तात्काळच विसर्जन करता येतो. गणपती एखाद्या वर्षी न बसवल्यास चालतो का? तर याही प्रश्नाचं उत्तर आहे की नक्कीच चालतो. गणपती बसवणं लोप होतं अशी काही शंका असते तर ही शंका चुकीची आहे. तुम्हाला एखाद्या वर्षी काही कारणास्तव गणेश उत्सव स्थापना, गणपती स्थापना करणं झालं नाही तरी सुद्धा चालू शकतं. त्या विघ्नामुळे तुम्ही ते केलेलं नाही, तुमच्या मनापासून सेवा करायची इच्छा होती परंतु गणपतीची उपासना तुम्हाला करणं एक वर्ष जमलं नाही तर तुम्ही त्याच्यासाठी ते वर्ष तुम्ही ड्रॉप करू शकता. पुन्हा तुम्ही गणेश उत्सव उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा नक्कीच करू शकता. उगाळलेला चंदनच तुम्ही उपासनेमध्ये गणपतीला लावण्यासाठी घ्यायचं आहे. गणपतीची प्राणप्रतिष्ठा करताना तुम्हाला आघाडा, दुर्वा, त्याचबरोबर सुवासिक फुले, जास्वंदाचं फूल, हे याचबरोबर कमळ, शमीची पत्री गणपतीच्या पूजेमध्ये तुम्हाला ही पत्री ठेवायची आहे. त्याचबरोबर गणपती ज्यावेळेस तुम्ही स्थापन करता त्यावेळेस उजव्या साईडला गणपती ज्यावेळेस तुम्ही ठेवणार आहात एखाद्या चौरंगावरती किंवा एखाद्या अगदी सुंदर मखर तयार केलेला आहे त्या मखरामध्ये गणपती ठेवणार आहात तर गणपतीच्या उजव्या हाताला तांब्याचा कलश भरून ठेवायचा आहे. त्याला आपण वरुण कलश असं म्हणतो, जो आपल्या घरामध्ये धनधान्य, प्रगती घेऊन येत असतो आणि गणेश स्थापना झाल्यानंतर गणपती विसर्जनापर्यंत आपण तो कलश हलवत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे की त्याला आपण हलवणार नाही. याबरोबरच गणपती ज्यावेळेस आपण स्थापना करतो त्याच्या अगोदर कलशाचं पूजन करायचं आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, दुर्वा, एक सुट्टा पैसा, सुपारी या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत आणि मग त्याच्यावर एक नारळ ठेवायचा आहे. तांदळाचं स्वस्तिक किंवा कमळ काढायचं आहे आणि त्याच्यावरती तो तांब्या ठेवायचा आहे. अशा पद्धतीने गणेश स्थापना करण्यापूर्वी आपण कलशाचं पूजन पूर्ण करून घेतो, याला आपण वरुण पूजन म्हणतो. तर नक्कीच ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर गणेश स्थापना करायची आहे. गणेश उत्सव साजरा करताना 10 दिवस, 7 दिवस, 5 दिवस तुम्ही जितके दिवस गणपती बसवताय ते तेवढ्या दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये वाद, कलह या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत याची प्रकर्षाने काळजी घ्यायची आहे. म्हणजेच गणेश उत्सवामध्ये कुठल्याही प्रकारचं मादक पदार्थाचं सेवन करणं सुद्धा वर्ज्य आहे असं सांगितलं जातं.
त्याचबरोबर गणपती स्थापना आपण किती वाजता करायची आहे आणि कोणत्या पद्धतीने करायची हे समजून घेतोय. गणपती प्राणप्रतिष्ठा कशी करायची ही आपण थोडक्यात माहिती घेतली. आता गणेश उत्सवाच्या दिवशी किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत मुहूर्त आहे हेही समजून घेऊयात. गणेश प्राणप्रतिष्ठा सकाळी 7:38 दुपारी 1:34 तुम्ही कधीही करू शकता घरगुती गणपती उत्सवासाठी. याचबरोबर मंडळाचे जे गणपती आहेत त्यांना सुद्धा सूचना आहे, तुम्ही दुपारी 1:30 वाजल्यापासून संध्याकाळी 7:45 वाजेपर्यंत गणेश उत्सव साजरा करू शकता, गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून घेऊ शकता. याचबरोबर गणपती स्थापन झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही गणपतीची आरती करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. गणपती समोर बसून अथर्वशीर्ष पठण किंवा गणपती स्तोत्र पठण करायचं आहे, म्हणजे घरामध्ये एक शुभ लहरीचं वलय तयार होतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला उत्तम आरोग्य, ऐश्वर प्राप्त होतो आणि गणपतीचा शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. तर गणपती बसवण्याबद्दलचे समज, गैरसमज आणि याचबरोबर प्राणप्रतिष्ठा किती वाजता करायची या सर्व संदर्भातली आपण माहिती घेतली. साहित्य काय लागतं हेही समजून घेतलं. गणपतीला जेव्हा आपण जानवं आणतो ते जानवं सुद्धा उत्कृष्ट प्रकारचं असावं, उत्तम असावं. सुगंधी अत्तर, सुगंधी अगरबत्ती, त्याचबरोबर फुलवातीचा गाईच्या तुपातला दिवा हा रोजच्या पूजेमध्ये नक्की असावा, याही गोष्टी समजून घेतल्या. याचबरोबर ज्यांना गणपती उत्सव साजरा करण्यासाठी घरामध्ये जमत नाही तर बाहेर सुद्धा तुम्ही गणेश उत्सवाचे जे मंडळ असतात तिथे जाऊन सुद्धा सेवा देऊ शकता. तुमच्या यथाशक्ती तिथे तुम्ही पेढ्याचा, मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.